नमस्कार मंडळी, आज मी बनवते आहे आंबोळ्या पोळ्या. त्यासाठी मी इथे 3 वाटी जुने तांदूळ घेतलेले आहेत, 1 वाटी उडदाची डाळ घेतली, 2 चमचे मेथी दाणे घेतले आहेत आणि हे सर्व पाणी ॲड करून आपल्याला ठेवून द्यायचे आहेत एक 5 ते 6 तासासाठी. डाळ आणि तांदूळ दोन्हीही वेगवेगळे आपल्याला भिजत घालायचे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने तयार झालेले आहेत भिजून तांदूळ आणि डाळ. सोबतच मी इथे 1 वाटी पोहे सुद्धा भिजून घेतले आहेत. त्यानंतर मी एक एक जिन्नस जो आहे व्यवस्थित बारीक करून घेत आहे मिक्सरमध्ये. उडदाची डाळ धुताना जे आपण पाणी यूज केलं होतं ते फेकून द्यायचं नाहीये. डाळ आणि तांदूळ वाटताना आपल्याला थोडं थोडं करून तेच पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे, जेणेकरून पीठ फर्मेंट व्हायला मदत होईल. तांदूळ आणि डाळ व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे आणि ती एकत्र एका पातेल्यामध्ये फेटून घ्यायची आहे, जेणेकरून पीठ व्यवस्थित फर्मेंट होईल. रात्रभर पीठ आंबवल्यानंतर अशा पद्धतीने मस्त जाळीदार आपलं पीठ तयार झालेलं आहे आंबून. आता मी एका पॅनवरती थोडंसं तेल लावून मी इथे एक एक करून आंबोळ्या पोळ्या काढून घेत आहे अशा पद्धतीने. पोळ्या बनवण्याआधी तवा व्यवस्थित चारी बाजूने तापलेला असेल तरच पोळी व्यवस्थित बनते. ही टीप नेहमी लक्षात ठेवा, नाहीतर पोळी चिकटून जाते साईडने. आता मी दोन्ही बाजूने पोळी जी आहे ती शेकून घेतली व्यवस्थित. अशा पद्धतीने तयार आहे आपली आंबोळी पोळी आणि त्यासोबत चटणी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.